विशाल गवळी व साक्षी गवळी या दोघांना कल्याण न्यायालयात हजर केले असता नेमका काय युक्तिवाद झाला हे जाणून घेण्यासाठी आपल्याकडे फर्यादीचे वकील, पीडित मुलीचे वकील नीरज कुमार आहेत. सर, आज जो युक्तिवाद झालाय नेमका काय युक्तिवाद झाला?
आरोपीच्या वकिलांनी त्या ठिकाणी सर्व तपास झालेला आहे आणि आता पोलीस कस्टडीची गरज नाही या पद्धती ची विनंती कोर्टापुढे केली. परंतु आमचं असं म्हणणं होतं की जर फिर्यादीला त्या ठिकाणी एम सी आर झालं किंवा आरोपी क्रमांक दोनला बेल मिळण्यात यावं अशी त्यांची विनंती होती. परंतु तसे झाल्यास विक्टीमच्या फॅमिलीला त्या ठिकाणी जीवाचा धोका आहे अशी आम्ही त्या ठिकाणी विनंती केली. त्याचबरोबर आरोपीच्या वकिलांनी ज्या पद्धतीने बदलापूरमध्ये अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला त्याला कोर्टात आणत असताना त्याच पद्धतीने विशाल गवळीसोबत होऊ शकतो अशी भीती दर्शवली. परंतु मेहरबान कोर्टाने अशा प्रकारचा हे केल्यानंतर फिर्यादीच्या वकिलांनी, आरोपीच्या वकिलांनी त्या ठिकाणी त्याच्या नातेवाईकाशी विशाल गवळी संपर्कात राहो या पद्धतीची मागणी त्या ठिकाणी केली होती. परंतु मेहरबान कोर्टाने सांगितलं अशा प्रकारचा कुठलाही प्रोव्हिजन कायद्यात नाहीये, त्यामुळे तसा ऑर्डर पास करता येत नाही म्हणून त्यांच्या विनंतीला नकार दिलेला आहे.
आपण पाहिलं तर ती हत्या नेमकी कशी केली गेली होती, काय युक्तिवाद झालेला आणि पोलिसांनी जे एव्हिडन्स आज दिलेले आहेत म्हणजे ते हत्या घटनाक्रम म्हणजे बॉडी कुठे टाकलेली, कशा प्रकारे बॅग असेल, सिम कार्ड असेल, अजून किती पुरावे गोळा करायचे, काय नेमका घटनाक्रम होता?
मुळात पोलिसांनी बऱ्याचशा आर्टिकल सीज केलेले आहेत. मुलीच्या विशाल गवळीच्या घरापासून जवळजवळ नऊ ते दहा आर्टिकल सीज केलेले आहेत. शेगाव ज्या ठिकाणी तो आरोपी पळून गेलेला त्या ठिकाणी नऊ आर्टिकल सीज केलेले आहेत आणि रस्त्यांमध्ये आणि ज्या ठिकाणी मृतदेह सापडला त्या ठिकाणी अनेक आर्टिकल सीज केलेले आहेत. बऱ्याचशा गोष्टीचा तपास सुरू आहे. ज्या पद्धतीने संध्याकाळच्या वेळेस आरोपींनी त्या मुलीला किडनॅप करून घरी घेऊन आपल्या स्वतःच्या राहत्या घरी घेऊन जाऊन तिच्यावरती लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केली आणि जेव्हा आरोपीची पत्नी साक्षी गवळी त्या ठिकाणी घरी आली तर आरोपीच्या पत्नीचं असं म्हणणं होतं की माझ्या पतीने मला सांगितलं की याच्यामध्ये कुठल्या तरी जनावराचा, पाळीव जनावराचा मृतदेह देह आहे, ते इथं मेलेला मला सापडल्यामुळे आता हे आपल्याला कुठेतरी टाकावं लागेल, अशी त्या ठिकाणी विशाल गवळीच्या पत्नीने माहिती आपल्या वकिलांना दिली होती. विशाल गवळीच्या पत्नीचं असं म्हणणं होतं की मला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काहीही माहिती नव्हता, माझा याच्यात काही सहभाग नाही, परंतु जर असा असला तरी विशाल गवळीच्या पत्नीने हे पोलिसांना माहिती द्यायला हवी होती अशी आमची त्या ठिकाणी कोर्टापुढे आर्ग्युमेंट करण्यात आली.
अजून काय काय पुरावे गोळा करायचे आपल्याकडे बाकी आहेत आणि त्यासाठी पोलीस कसा तपास करतात?
विशाल गवळी ज्या जेव्हा अ, शेगावला जात असताना त्यांनी स्वतःचा अ, मोबाईल सिम कार्ड काढून त्या ठिकाणी कसारा घाटात फेकलेला आहे. त्याचबरोबर अ, त्या अ, मुलीचे काही कपडे त्या त्यांनी कुठेतरी डिस्ट्रॉय केलेले आहेत, एव्हिडन्स डिस्ट्रॉय करण्याच्या इंटेन्शननी ते कुठेतरी निष्पन्न करण्यासाठी आणि अ, त्या हजबंड वाईफ विशाल गवळी आणि साक्षी गवळीचे कॉल रेकॉर्ड्स हे सगळे अ, निष्पन्न करण्यासाठी पोलिसांनी या ठिकाणी पोलीस कस्टडीची मागणी केली होती.
या पुढची पुढे जो आता युक्तिवाद होणार आहे, किती तारखेला होणार आहे आणि नेमकं त्या युक्तिवादमध्ये आपण काय मागणी केलेली आहे आणि स- उज्ज्वल निकम याची पुढचं अ, जो या केस संदर्भामध्ये उज्ज्वल नि- निकम यांना नियुक्त करण्यात आलेले अशी स- माहिती मिळते, काय नेमकं आहे?
अ, मेहरबान न्यायालयाने चार तारखेपर्यंत अर्थात दोन दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्या दोन दिवसामध्ये जर पोलिसांचा तपास पूर्ण झाला असेल तर त्या ठिकाणी आम्ही एम सी आरची मागणी करू. एम सी आर तर नक्कीच होईल, परंतु कुठल्याही पद्धतीचा अ, दोघांपैकी कुठल्याही आरोपीला बेल मिळू नये अशी आमची त्या ठिकाणी युक्तिवाद असेल. आणि अ, मान- अ, माननीय उज्ज्वल निकम साहेबांबद्दल या ठिकाणी कुठली औपचारिक अ, माहिती अ, आम्हाला मिळालेली नाही आहे. कदाचित अ, रिमांडवरती ते रिमांडसाठी येणार नाही आणि ज्यावेळेस ट्रायल चालेल तर कदाचित ते त्यावेळेस येतील अशी आम्हाला अ, माहिती मिळाली आहे.
एकंदरीत पाहिलं तर कुठेतरी अ, ज्या वेळेला ही केस स्टँड होईल किंवा या या केसवरती युक्तिवाद होईल त्यावेळेला उज्ज्वल निकम या केस संदर्भामध्ये युक्तिवाद करतील असं म्हणणं नीरज सिंग यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. Camera person Nagnath.